आता जो काही सोहळा झाला ना सगळा, याला शब्दात व्यक्त करता येत नाही बरं का. मी तुम्हाला हे सांगेन नेहमी की घरातल्या माणसांनी कौतुक केल्यासारखा हा प्रकार आहे आणि युज्वली घरातली माणसं कौतुक करत नसतात, कळलं का? सो एक्स्ट्रा एफर्ट्स घेऊन काहीतरी तुमच्यासाठी केलेला हा सोहळा आहे. कारण का तर तुम्हाला काहीतरी त्याच्यातून एन्करेजमेंट मिळावी, प्रोत्साहन मिळावं, हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि जसं आता सरांनी सांगितलं की तिने आधीच सांगितलं पुढच्या वर्षी मी इथे असणार आहे, ही जी गोष्ट आहे ना ही ह्या आपुलकीमुळेच आलेली आहे. मी खूप क्लासेस बघितलेले आहेत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आता इथे सगळे आदर्श विद्यार्थी वगैरे असे सगळे आहेत, हुशार विद्यार्थी. आता तुम्ही जे माझ्यासमोर बसलेले पालक आहात आणि जे कोण विद्यार्थी आहेत ज्यांनी की खूप भरभरून मार्क्स मिळवलेत, यश मिळवले, त्यांना मला हे सांगायचं आहे की पुढे ज्यावेळेला तुम्ही करिअरच्या मार्केटमध्ये उभे राहाल त्यावेळेला फक्त परीक्षेतले मार्क्स कामी येत नाहीत. तुम्हाला वेगळी वेगळी स्किल्स डेव्हलप करावी लागतात, जी की सरांनी ऑलरेडी त्यांच्या क्लासमध्ये सुरू केलेली आहेत, कळलं का? जसं की संभाषण कला, या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, तुम्हाला बोलता आलं पाहिजे. म्हणतात ना की जो बोलतो ना त्याची माती पण विकली जाते, जो बोलत नाही त्याचं सोनं पण विकलं जात नाही. हा जमाना आहे आजचा. त्याच्यामुळे प्रत्येकाला तुम्हाला परीक्षेतले मार्क तर पडणारच आहेत, त्याच्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्हाला चांगलं बोलता आलं पाहिजे, तुम्ही चांगले दिसला पाहिजे, म्हणजे फिटनेस पाहिजे. खूप महत्वाची गोष्ट आहे ही. जो दिखता है वो बिकता है असं म्हणतात. तुम्ही छान राहायला पाहिजे, कसं पण राहून नाही चालत. आज जमाना असा आहे की तुम्ही चांगलं दिसलं पाहिजे, म्हणजेच तुम्ही चांगलं असलं पाहिजे, फिट असलं पाहिजे. ही गोष्ट फार फार महत्वाची आहे. आणि मी जसं सर अभ्यासाचं सगळं शिकवतात तसं मी मुलांना अभ्यास सोडून बाकीचं सगळं शिकवत आलोय, म्हणून सरांची आणि माझी गट्टी जमली आहे चांगली, कळलं का? कारण मला अभ्यासातलं काही कळत नाही. हो, आता लक्षात घ्या की जो विद्यार्थी काहीच अभ्यासात हुशार नसताना जर का एवढं काय करू शकतो, तुम्ही काय करू शकाल बाळांनो? कुठल्या कुठे जाऊ शकाल? मला पालकांना हे सांगायचं आहे की एखाद्या वेळेला कुठे थोडंफार इकडे तिकडे होत असेल ना तर काळजी नका करू, आपली मुलं खूप मोठी होणार आहेत. तुम्ही कोणत्या विचारांची स्पंदनं मुलांना देता ही गोष्ट फार महत्वाची आहे. आपण काय विचार करतो त्याच्या व्हायब्रेशन्स बाहेर आपण टाकत असतो. हा मुद्दा जरा नीट समजून घ्या. आपण आज मोबाईलवरती बोलतो, कुठल्याही मुंबईच्या माणसाशी, कुठल्याही माणसाशी मोबाईलवरती बोलतो. कसं काय बोलतो ते? आपण म्हणतो रेंज आहे, म्हणतो की नाही रेंज आहे. रेंज म्हणजे काय? व्हायब्रेशन आहे, ठीक आहे. म्हणजे व्हायब्रेशन मॅच झालं तर तुम्ही बोलू शकता, अदरवाईज तुम्ही बोलू शकत नाही. तसं तुम्ही तुमच्या मुलांविषयी काय विचार करता त्याच्यावर अवलंबून आहे तुमची मुलं काय घडणार आहेत ते.
ओके, तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे लक्षात येईल की मी मुंबईला असताना असं बिल्डिंगचं कुठलं तरी काम चाललेलं होतं आणि मी असं सकाळी बाहेर पडलो तर तिथे अगदी दुपारच्या वेळेला सुद्धा तापलेल्या वाळूमध्ये ती मुलं बाहेर चप्पल नाही काय नाही तिथेच हे करतायत, रडतायत आणि ते आपली आई आणि तिचे बाबा आपले तिकडे ते सिमेंटच्या टोपल्या घेऊन वगैरे काम करतायत. मला त्या मुलांच्याकडे बघूनच कसं तरी वाटलं आणि म्हटलं या मुलांच्याकडे आई वडील बघतच नाही आहेत, त्याला काय भासतंय काय होतंय काही नाही. तर त्या आई वडिलांना मी म्हटलं अरे त्या मुलांना बघा तुमच्या, तो रडतोय काय होतं त्याला, ऊन तापलेल्या वाळूमध्ये ते पडलेलं आहे बाळ. असं मी जेव्हा बोललो त्यावेळेला त्या आई वडिलांनी काय सांगितलं माहितीये, हमारे बच्चे को कुछ नहीं होगा साहब, आप जाओ, कुछ नहीं होगा. ऊन पाऊस थंडी याचा सामना आमच्या मुलांनी केला पाहिजे आणि आमची मुलं करणार. आता जेव्हा असं ते बोलले त्यावेळेला मला असं माझ्या मनात विचार आला, बापरे, म्हणजे यांची मुलं आई वडिलांच्यावर प्रेम कसं करतील जर का आई वडिलांचे विचार असे असतील तर. मी संध्याकाळी येताना खूप छान दृश्य बघितलं. जी आई अशी बोलली होती ना आणि जे बाळ रडत होतं ते दोघे एकमेकांना मिठी मारून छान एकमेकांचे लाड करत होतं. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की केअर आणि फिअर ह्याच्यातला फरक लक्षात घ्या. खूपदा ना आपल्याला मुलांच्या विषयी भीती वाटते, म्हणजे काय माहितीये, पावसात जाऊ नको सर्दी होईल, उन्हात जाऊ नको नाकात रक्त येईल, भीती घालतो आपण आणि ती भीती घालतो म्हणून मुलं आजारी पडतात. तुम्ही काय विचार करता, आमच्या मुलांना काही होणार नाही, आमची मुलं मस्त आहेत असा विचार करायला लागा आजपासून आणि बघा काय होतं ते. आपण काय विचार करतो ती स्पंदनं सगळीकडे घरामध्ये फिरत असतात. आपण जी घरामध्ये वास्तुशांत करतो ना त्याच्या मागे हेतू हा आहे खरं तर की घरामध्ये मंत्रोच्चार व्हावा. आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून जर विचार केला, मंत्र म्हणजे काय, मंत्र म्हणजे एक व्हायब्रेशन आहे, त्याला फ्रिक्वेन्सी आहे, साऊंड आहे तो. ओके, सो फ्रिक्वेन्सी जी आहे त्याची, ती फ्रिक्वेन्सी सगळीकडे अशी प्रसारित व्हावी, घरात राहणाऱ्या लोकांना आणि बाहेरून येणाऱ्या लोकांना सगळ्यांना ती सकारात्मक स्पंदनं मिळावीत, हा हेतू आहे वास्तुशांतीचा. म्हणून तुम्ही कधी ऑब्झर्व केलंय का बघा, काही घरामध्ये गेल्यानंतर खूप छान वाटतं आपल्याला, कुणी बोलू दे नाही तर नाही बोलू दे, आणि काही घरात गेल्यानंतर असं वाटतं की यार चला जाऊया लवकर. हे काय आहे? व्हायब्रेशन, स्पंदन. कशाची स्पंदन? घरात राहणाऱ्या माणसांच्या विचारांची स्पंदन. ओके, हा मुद्दा नीट समजून घ्या. आपल्याला काय माहितीये का, आपण जेव्हा वास्तुशांती करतो त्यावेळेला आपण भटजी बुवांना अहो लवकर आटपा, लोक जेवायची थांबली, म्हणजे जे मेन काम आहे मंत्र म्हणायचं त्याला आपण शॉर्टकट मारतो आणि लोकांना जेवायला घालण्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट असतो. अशा लोकांना जेवायला घालायला की ते हात धुवायच्या आधी म्हणतात अरे मसाले भातात काजू पण नव्हते घातले यार, दळिद्री आहे. तुमची मुलं आज तुमच्या बरोबर आहेत, ही मुलं आपल्याबरोबर आयुष्यभर राहणार नाहीयेत हे पण लक्षात ठेवा. मुलं म्हणजे म्हातारपणीची काठी, अजिबात विचार करू नका काठी डोक्यात बसणार आहे तसा विचार केला तर. त्यांच्या पंखात बळ घालणं एवढंच आपलं काम आहे, कळलं का? मग आज शिक्षणाच्या बाबतीतलं बळ सर घालतायत, सरांचे सगळे सहकारी घालतायत. बाकीचं जे भावनिक बळ असतं ते तुम्ही पालकांनी घालायचं असतं. मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे, मुलांना पण आणि पालकांना पण, की तुम्हाला मार्क्स चांगले मिळणं हे जितकं महत्वाचं आहे तितकंच तुमच्यामध्ये वेगळी वेगळी कौशल्य डेव्हलप करणं हे देखील खूप महत्वाचं आहे. मॅनर्स अँड एटिकेट्स हा विषय पण खूप महत्वाचा आहे. आजकाल बाहेर नोकरी करण्यासाठी जेव्हा आपण जातो त्यावेळेला ज्या मुलाखती घेतल्या जातात त्या नेहमीसारख्या नसतात. दारावरती टकटक केलं, मे I come in sir विचारलं, मग त्यांनी आत या म्हणायचं, तुमची सर्टिफिकेट बघायची आणि तुम्हाला जॉब द्यायचा, असं असत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो याचं. एका मोठ्या कंपनीमध्ये असं झालं की त्याला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं, तर त्यांनी त्याला लंचला बोलवलं इंटरव्ह्यूला सिनियरनी, आणि लंचला गेल्यानंतर तिथे त्यांनी सूप मागवलं. सूप मागवल्यानंतर जो कॅन्डिडेट होता इंटरव्ह्यूला त्यांनी आधीच वेटरला सांगितलं, थोडा नमक डालो इसमें. मग त्यांनी विचारलं इंटरव्ह्यू घेणाऱ्यांनी, का बाबा असं का सांगितलं? नाही नाही, हे असलं सूप असतं ना, ह्याच्यात मीठ कमीच असतं, मला माहिती, म्हणून मी मीठ घालायला सांगितलं. तर त्याला कॅन्डिडेटला नापास केलं त्यांनी, कारण तू काही त्याची चव न बघता मीठ घालायला सांगितलं म्हणजे तू कंपनीमध्ये एखादी सिच्युएशन कोणी तुझ्याकडे घेऊन आला तर तू मागचा पुढचा विचार न करता काहीतरी निर्णय घेशील, तू नको आम्हाला. अशा पद्धतीने इंटरव्ह्यू होतात हल्ली. त्याच्यामुळे आपल्याला बसणं उठणं कुठल्या लोकांच्या मध्ये आहे, आपण एरवी कसं आहे, आपण हॉटेलमध्ये सुद्धा जातो तेव्हा कसं खातो हे बघितलं जातं, खाताना मचमच आवाज येतो का हे पण बघितलं जातं, पाणी पिताना गटगट आवाज येतो का हे पण बघितलं जातं. याला आपण महत्व देत नाही बरं का कधीच घरी, पण या सगळ्या गोष्टी शिकायला पाहिजेत आपल्याला, कारण आपल्याला खूप वेगळ्या स्पर्धात्मक युगाला सामोरं जायचं आहे आणि ह्याच्यासाठी पालकांचा सपोर्ट पाहिजे. ओके, मुलांच्या समस्या या आहेत की मुलांच्यावरती आज चहू बाजूनी अपेक्षांचे भडीमार होत आहेत. पूर्वी गुरुकुल शिक्षण प्रणालीमध्ये गुरु एकटेच शिकवायचे, आता घरात सगळेच शिकवतात, आई वडील पण शिकवतात, आजी आजोबा पण शिकवतात आणि शिक्षक पण शिकवतात, आणि त्याच्याशिवाय क्लास. तुम्ही विचार करा जरा मुलांच्या बाजूने. ओके, राईट रॉंगचा प्रश्न नाही इथे. मुलांना आपण क्लासला का घातलंय, त्यांना अधिक विषयाची गोडी निर्माण व्हावी, तो निर्णय बरोबरच आहे तुमचा, पण अपेक्षांचे भडीमार किती करतोय आपण तो पण भाग आहे. आज मुलांना सतत त्यांच्या क्षमतांची कसोटी द्यावी लागते, सतत कसली ना कसली तरी परीक्षा द्यावी लागते, कळलं की नाही? आणि मुलांच्या मध्ये आत्मविश्वासाचा अभाव दिसतोय आज, त्यांच्यामध्ये नैराश्य पटकन यायला लागलंय. ह्या ज्या समस्या आहेत ना, याच्यासाठी आपल्याला पालकांना काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही मुलांविषयी काय विचार करता याच्याकडे फोकस करा. आपण नेहमी तक्रारीचा सूर असतो, त्याला ते जमणार नाही, तिला ते जमणार नाही, असा नका विचार करू, कधी कधीच विचार करू नका, कारण तुम्ही त्याच पद्धतीची नकारात्मक स्पंदनं त्यांना देताय. ऑलवेज विचार करा की माझ्या मुलाला जमणार आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, माझा मुलगा हुशार आहे, माझी मुलगी हुशार आहे, त्याला मार्क्स कमी असले तरी म्हणा हुशार आहे. याचं कारण प्रत्येक मूल काही ना काही करण्यामध्ये हुशार असतं.
आपली अपेक्षा ही आहे की त्यांनी फक्त अभ्यासात हुशार असावं. टॉम नावाच्या एका मुलाला शाळेमध्ये शिकवलेलं काय समजायचं नाही, म्हणून टॉमच्या आईला शाळेमध्ये बोलवलं आणि शिक्षकांनी सांगितलं की याला काय समजत नाही आम्ही शिकवलेलं, मंदबुद्धी आहे, याला घेऊन जा तुम्ही, आम्ही काय याला शाळेत ठेवू शकत नाही. टॉमची आई टॉमला घरी घेऊन गेली, तिने त्याचं पुढचं सगळं शिक्षण घरी दिलं. हाच टॉम मोठा झाल्यानंतर थॉमस अल्वा एडिसन नावाचा मोठा सायंटिस्ट झाला, ज्याला शाळेमध्ये मंदबुद्धी म्हणून सांगितलं गेलेलं होतं. याच्यातून मला काय सांगायचं लक्षात आलं का, की बुद्धिमत्ता जी काय मापली जाते ना त्याच्यावरती फक्त मार्क्स हे एकमेव टूल नाही आहे. मार्क्स पडले पाहिजेत, गरज आहे, पण बाकीच्या गोष्टी सुद्धा खूप आहेत, त्या विकसित कशा होतील मुलांच्या मध्ये हे बघायला पाहिजे. आणि सरांचा जो कल आहे ना तो तो आहे. सरांच्या मध्ये मी जे काय ऑब्झर्व केलंय ते ऑब्झर्व केलंय की त्यांना अभ्यासाव्यतिरिक्त पण खूप काही गोष्टी द्यायच्या. जसं आता या मुलींनी सांगितलं की मेडिटेशनचे सेशन कोण घेतं कुठल्या क्लासमध्ये, काय संबंध आहे मेडिटेशनचा, अभ्यास दिला, पैसे दिले, मार्क्स पडले, विषय संपला. कशासाठी शिकवतायत हे सगळं? कारण अभ्यासाव्यतिरिक्त काय आहे ना ते खूप महत्वाचं आहे. त्यांनी बळ येतं, ते बळ आहे ना ते फार महत्वाचं असतं. आणि मला खात्री आहे की सर हेच नेमकं देत असणार आहेत की लाईक माइंडेड लोक जर एकत्र आली ना चांगली, तर खूप काही चांगलं घडू शकतं. आपल्याकडे प्रॉब्लेम काय माहितीये का, की चांगली माणसं एकत्र येत नाहीत आणि आपण वाईट माणसांना नावं ठेवतो. वाईट माणसांचा नायनाट करायचा असेल तर चांगल्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे का नको? तर तसं ही एक टीम आहे. आज इथे जे शिक्षक सगळे जे एवढ्या उत्साहाने काम करतात ना, हे असं कोणी करत नसतं. त्यांना सगळ्यांनाच वाटतं की या पोरांना काहीतरी मिळालं पाहिजे, या पोरांना काहीतरी मिळालं पाहिजे. आणि मी त्यांनाच शिक्षक म्हणतो. आणि मी स्वतः आज जो काही तुमच्यासमोर आहे हा केवळ आणि केवळ शिक्षकांच्यामुळे आहे. शिक्षकाचा फार मोठा रोल असतो आयुष्यामध्ये, फार मोठा रोल, की ज्याला तुम्ही आपण जे क्लासची फी म्हणतो की नाही, त्या फीनी त्याची परतफेड होत नसते, लक्षात घ्या. त्या फी म्हणजे क्लास चालवण्याची, म्हणजे यंत्रणा चालवण्यासाठी दिलेले पैसे आहेत. गुरुदक्षिणा म्हणून काहीतरी द्यायचं असतं. आणि ती गुरुदक्षिणा जी काय ना, ह्यांची काय अपेक्षा आहे? काय नाही, तुम्ही फक्त यशस्वी व्हावं हीच अपेक्षा आहे, तीच गुरुदक्षिणा. त्यामुळे जसं या मुलींनी सांगितलं ना की आम्ही पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी इथे यायचं आहे, ती गुरुदक्षिणा असेल त्यांना. त्यामुळे मला असं नेहमी वाटतं की तुम्ही सगळ्यांनी हा विचार करा की आपण क्लासची फी देतोय, ठीक आहे, त्याच्यातून यंत्रणा चालते, पण मला जर का तुमचं सरांच्यावरती एवढं प्रेम आहे, तुमच्या मॅमवरती एवढं प्रेम आहे, मी काय देऊ शकेन त्यांना, फीच्या व्यतिरिक्त काय देऊ शकेन, हा विचार करा. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करता येईल नवीन, ती स्किल शिका, काहीतरी वेगळं कौशल्य तुमच्यामध्ये डेव्हलप करा. ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणखीन एक मला पालकांना एक संदेश द्यायचा आहे की खूपदा आपण आवड आणि क्षमता ह्याच्यामध्ये गोंधळ करतो समजण्यामध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या मुलाला एखादी गोष्ट आवडते, आवडते म्हटल्यानंतर त्याच क्षेत्रामध्ये करिअर होईल असं काही नाही. फॉर एक्झाम्पल, समजा मला चांगली चित्र काढता येतात, ओके, त्याचा अर्थ असा नाही की मी प्रोफेशनल चित्रकार बनीन. मला चांगलं गाता येतं, त्याचा अर्थ असा नाहीये की मी चांगला प्रोफेशनल गायक बनीन.
चांगला प्रोफेशनल गायक, चित्रकार किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रोफेशनल बनायचं असेल तर क्षमता लागते, ज्याला आपण पोटेन्शियल म्हणतो. आणि पोटेन्शियल हे जन्मजात, जन्माला येताना आपण घेऊन आलेलो असतो. आवड ही जी आहे ही बदलत राहते. आज तुमच्या मुलांना जे आवडतं ते आणखीन 5 वर्षांनी आवडेल याची काही गॅरंटी नाही. तुम्ही खाण्यापिण्याच्या आवडीवरनं बघा, ओके, आवडी निवडी बदलत राहतात आपल्या कुटुंबातल्या वातावरणानुसार. पण जे पोटेन्शियल आहे, क्षमता जी आहे, ती मुलं जन्माला येताना घेऊन येतात.